द्वारकात प्रेम प्रकरणातून तरुणावर प्राणघातक हल्ला, एकाची प्रकृती चिंताजनक. नाशिकमध्ये धारदार शस्त्राने वार, मावस भावावर हल्ला करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल. नाशिक शहरातील द्वारका परिसरात प्रेम प्रकरणाच्या वादातून एका तरुणावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केल्याची गंभीर घटना उघडकीस आली. या हल्ल्यात सुमित सुखारण राखपसरे, वय वर्ष 28, राहणार अवधूतवाडी, पंचवटी, नाशिक, गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या प्रकरणी गणेश श्याम सकट, वय वर्ष 20, राहणार राहणार नागसेन नगर, वडाळा नाका, नाशिक यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. फिर्यादीत नमूद केल्यानुसार सुमित राखपसरे याचे सोनी निखिल मोरे हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. या कारणावरून आरोपी ओमकार गायकवाड आणि मोईन सय्यद यांच्यात सुमितसोबत मागील काही दिवसापासून वाद सुरू होता. दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 10 वाजता द्वारका परिसरातील गोदावरी हॉटेलजवळ सुमित राखपसरे रिक्षातून आले असता ओमकार गायकवाड व मोईन सय्यद यांनी त्यांच्याशी जोरदार वाद घातला. यावेळी मोईन सय्यद यांनी सुमितच्या रिक्षाची चावी काढून घेतली, तर ओमकार गायकवाड यांनी कमरेला लावलेलं धारदार शस्त्र काढून सुमितच्या पोटात भोसकले. सुमित खाली वाकल्यानंतर त्याच्या पाठीवरही वार करण्यात आला. हल्ला थांबवण्यासाठी गेलेल्या गणेश सकट यांनाही मोईन सय्यद यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरडाओरडा ऐकून परिसरातील नागरिक आणि नातेवाईक घटनास्थळी धावून गेले. त्यानंतर जखमी सुमित राखपसरे याला तातडीनं खाजगी वाहनातून सह्याद्री हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले, जिथे त्याची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून ओमकार गायकवाड व मोईन सय्यद यांच्या विरोधात संगनमत करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
काल दिनांक 28/12/2025 रोजी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास नागसेनवाडीमध्ये पंचवटीमध्ये राहणारा इसम इथे जी महिला होती तिच्यासोबत त्याचे अनैतिक संबंध आहेत. हे त्या मैताच्या बाबतीत या आरोपी नंबर 1ने माहिती तिच्या नवऱ्याला दिली. या कारणावरून तो मैताचा जो मयत आहे तो आणि हा आरोपी नंबर 1 गायकवाड यांच्यामध्ये वाद उपस्थित झाला. तेव्हा त्याचा साथीदार आणि हा गायकवाड यांनी ते रिक्षा आणलेली होती, त्याची चावी काढून घेतली आरोपी नंबर 2ने आणि या गायकवाडने त्याच्याकडे चाकूने त्याला भोसकलं. तो जखमी झाल्यावर नातेवाईकांनी त्याला सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. तिथे उपचार चालू असताना तो मयत झाला. त्याबाबत खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. जे मारणारे 2 आरोपी आहेत ते रात्रीच अटक केलेले आहेत आणि त्यांची आता कस्टडी घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत. यामध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे याबाबत तपास करून जे आरोपी निष्पन्न होतील ते देखील आम्ही अटक करणार आहोत.
अनैतिक संबंधातून हा खून झालेला आहे का?
हा, एक विवाहित महिला होती, तिच्याशी अनैतिक संबंध होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावरून हा घटना घडलेली आहे.
याच्यामध्ये किती महिलांना आरोपी करण्यात आलं?
याच्यामध्ये 2 आरोपी आता पुरुष अटक केलेले आहे. आपण तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते आरोपी आपण त्याच्यात अटक करणार.